एकंदरीत ही जी घटना घडली ती नेमकं काय कारण असू शकते असं एक तुम्हाला अंदाज वाटतो?
हे जर माझ्या स्पष्ट जर मला स्पष्ट झालं असतं की ह्याच्या ह्याच्यामधून जर म्हणजे आर्थिक व्यवहारातून राजकारणातून जर झालं असलं तर मला लगेच कळालं असतं ना. राजकारणातून म्हणल्यास तर मग माझा भाऊ राजकारणी होता, मग त्याच्या कुणं केलंय का? मग आर्थिक झालं तर ह्यांच्या कुणी पैशा वाटा झालंय का? मग माझा असा संशय कुणीतरी मला नाव उघड आला असतं ना. मग हे अज्ञात व्यक्ती एकदम माहितीच नाही, एकदम म्हणजे असा हसत गेलेला माणूस इतका निर्घृणपणे इतका विचित्र पद्धतीने मारून टाकतात म्हणजे मग काय संशय येणार? हां, त्या माणसाच्या चेहऱ्यावर काही टेन्शन असलं काय असलं तर माणूस म्हणू शकतो की हां टेन्शनमध्ये होता माझा माणूस, काहीतरी झालं असेल की आर्थिक व्यवहारातून किंवा राजकारणातून माझ्या नवऱ्याचा खून झाला असेल, डायरेक्ट आपण बोलू शकतो ना.
त्याच्यानंतर पोलिसांनी काही तपास केलेला आहे का गुन्हा दाखल झाल्याच्या नंतर किंवा कलम काय लागली होती?
कलमा तर तीनशे दोनच्या लागल्या होत्या, बाकीच्या तर काही मी तेवढं नाही विचारपूस केली. म्हणजे सगळं प्रकरण माझा भाऊ सांभाळत होता, त्याच्यामुळं मला काही पोलीस स्टेशनला जायची पण गरज लागली नव्हती. मग तर ज्यावेळेस माझा भाऊ शांत बसला, का शांत बसला ते काय नाही, त्याला पोलीस काय म्हणले ते काही मला माहिती नाही. मग ते का शांत बसला, मग मी म्हणलं मला आता तुला नाही तर मग मला काढायचं आहे, मला आरोपी काढायचा आहे शोधून, म्हणून मी पी आयकडे गेले. परळीचे पी आय आलेले होते नवीन, त्यांच्याकडे गेले तर नाव मला माहीत नाही, आताचे जे पी आय आहेत सध्याचे तेच पी आय होते.
काय काय नाव होतं त्यांचं?
पहिल्या पी आयकडे मी दोन तीन पी आय झाले, सानप झाले, महाजन झाले, पुन्हा दहीफळे झाले, कोणत्याच पी आयला मी भेटले नाही, कारण माझ्या भावानं मला तिथपर्यंत जाऊ द्यायची वेळच आणली नव्हती, तोच सगळं पाहत होता. मग ह्या वेळेस तो शांत बसला ना, तो शांत बसला, मग मी म्हणलं मी जाते म्हणलं, मग मी गेले. मी गेल्याच्या नंतर ते तर डायरेक्ट म्हणले कलमा बदलल्या म्हणले, आता काहीच होऊ शकत नाही, केलं असतं तर तीन महिनेच केलं असतं, मग असा कुठं न्याय असतोय का? ते कलमा बदलून कुठं न्याय बंद होतोय का? मग हेच मला बी पोलीस प्रशासनाला विचारायचे, कलमा बदलल्या म्हणून तुम्ही आरोपी काढत नव्हत का? तुम्ही न्याय देऊ शकत नव्हत का सर्वसामान्याला? कलमा बदलल्या म्हणून न्याय द्यायचा नाही का? असं कोणत्या ह्याच्यात लिहिलेलं आहे का? तुम्हाला वर्दीची ताकद आहे ना, मग तुम्ही आरोपी का लपवताय? तुमच्या वर्दीची ताकद तुम्ही दाखवाय पाहिजे होती. कुणी राजकारणी असू की कुणी आर्थिक संबंधातला असू की तुमचा नातेवाईक असू, तुमच्या नातेवाईकासोबत असं झालं असतं तुम्ही एवढी शांत बसली असते का? मला हे प्रश्न पोलीस प्रशासनाला विचारायचा आहे.
एकंदरीत आता हे जे प्रकरण आहे या प्रकरणात देखील आता सुरेश धसांनी देखील याची बाजू मांडलेली होती.
हां, बाजू मांडली हे तर एक आशेचा किरण दिसला मला की सुरेश धसांनी मांडली, त्यांना कोणी माहिती दिली हे तर पण पण अद्याप मला माहिती नाही. मग तर त्यांनी जे केलं ते चांगलंच योग्य केलं, मी बी त्यांचे त्याबद्दल आभार मानीन. मग तर त्यांनी एक मराठा आणि वंजारी म्हणून असा काही मतभेद केला नाही आहे. डायरेक्टली त्यांनी वंजारा असो की मराठा असो, गुन्हा झालाय ना, गुन्हा झालाय त्याचे आरोपी पाहिजेत असं त्यांनी बी स्पष्टपणे म्हणलेले आहे. त्यासाठी सुरेश धसांनी जे काम केलं साहेबांनी ते बी योग्यच आहे. आणि जितेंद्र आव्हाडांना बी सभागृहात हा विषय मांडला होता अधिवेशनात, मग तर त्यावर कोणी तेवढं लक्ष दिलेलं नाही. मग तर जे हे धस धस साहेब आहेत त्यांनी जर प्रकरण उचललं तर मला आशेचा किरण वाटला, त्या तेव्हा मी समोर आली.
मी इतक्या दिवस समोर आली नव्हती का तर मला बी आरोपी पाहिजे ना, माझ्या लेकरांना न्याय पाहिजे, माझ्या लेकरांचा बाप गेलाय ना, मग मला बी न्याय पाहिजे. ज्याच्यावर अत्याचार झाला त्याला जाणीव असते, ज्याच्यावर अत्याचार झाला नाही त्याला जाणीव नसते ह्या गोष्टीची. माझ्या वडिलांना
तुम्ही पुढं पुढं त्यांची भेट वगैरे घेणार आहेत का किंवा मुख्यमंत्र्यापर्यंत जाणार आहेत का तुम्ही?
हा योग्य वेळ आली तर हा तसं तर पोलिसांना आरोपी माहितीच आहेत, मग पोलिसांना पण आरोपी काढावेत, नाही काढले तर मग आम्हाला मुख्यमंत्र्याची भेट घ्यावं लागेल, गृहमंत्र्याची घ्यावं लागेल, अजितदादांची घ्यावं लागेल, पालकमंत्री एकनाथ शिंदे जी आपले उपमुख्यमंत्री आहेत त्यांची पण घ्यावं लागेल, सगळ्यांच्या भेट घ्यावं लागते. मग तर न्याय हे दिला पाहिजे. भेट घेऊन भेट घेण्यापस्तर येण्यापेक्षा त्यांनी न्याय दिला पाहिजे, एवढी आमची विनंती आहे. त्यांनी न्याय न्याय ते न्याय दिला पाहिजे.
या एकंदरीत हे जे प्रकरण आहे हे.